रामकृष्ण हरी. मस्त आज नागपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चालली मस्त मी आता हरिपाठाला चालली, हरिपाठाला चालली आता मी. रोज संध्याकाळी 5 वाजता हरिपाठ असतो. शिंदेबाई नाही आल्या का? बडबडे मुख्य गुपचित गुपचित शिंदेबाई आहे, पण बडबडे शिंदेबाई नाही वाटत.
मग काय चाललंय?
हां.
काय चाललंय?
ये चाललंय. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्या.
तुम्हाला पण नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण.
अरे बापरे, राम तिकडं राम हे एक बाळ पण राहतो रोज आमच्या बरोबर हरिपाठाला, रोज राहतं हे एक विदूषक.
शिंदे मावशी येऊ राहिल्या, घ्या घेता.
विदूषक आहे का? विदूषक आहे.
चालताना घ्या.
नको बाई, त्यांना नाही आवडत.
वारुळाला गेले ते काय?
हां.
वारुळाला गेले ते?
हा, तुम्ही नव्हते गेले? इड होतं ना वारूळ.
कुठं?
हे काय लंके बाबा शेजारी, लंके बाबाच्या शेजारी.
पाटील बाई पूजू राहिले आता.
आत्ताशी कोणते पाटील बाई?
वात वगैरे लावून राहिले.
हा का? उशिरा आले बा.
स्वतःचीच बडबड.
उशिरा आले. मग तुम्ही गेल्या गावात निघून तेव्हाच नेमके.
हा ना, मी निघणारच होते, तुम्ही आवाज.
माझ्या आईला बोलवलं होतं. माझ्या आई तर म्हणे, बाई मी लय थकले, लय थकले.
बाई, मी गेली होती.
झोका कुठे खेळल्या?
मळ्यात काय केलं?
गेले होते आजीला भेटायला.
आता झोका कुठं का?
तुझ्या आजीला भेटायला.
मग तुम्ही कुठं आले? मी तुम्हाला चला म्हटली ती ना मी.
नाही नाही.
खेळायला गेल्या
ए, Alka, या इकडे.
लंका बरडीन
ते बाई माझी मावशी आहे आणि मला पूजा करायला या म्हटलं तर वेळ नव्हता ना. आता मला या फोटोपाशी माझा फोटो काढ म्हणे, या फुलांपाशी माझा फोटो काढ म्हणे. ही फुलं कोणी लावले मावशी?
फुलं ना ते माझ्या मैत्रिणीने लावले बाई, लई हाऊस आहे अगं तिला.
हा का?
हो बाई.
पाणी घालताय का पण फुलायला?
पाण्याला आता एवढा पाऊस चालू आहे ना बाई. हा.
हे ये दुसऱ्या शिंदेबाई आल्या बरं का.
हा.
या दुसऱ्या शिंदेबाई आल्या.
ही बी माझी मैत्रीणच आहे बाई.
हा का?
हा, आम्ही ना भाऊ बंदी.
पण तुमचं बगीचा निंदून काढा रे. बगीच्यामध्ये सर लय केर आहे ना, लय कचरा आहे ना हा. कचरा.
आता दिवाळी आली का आम्ही औषध मारून देतो.
दिवाळीला?
देवी बसते आमच्या इथं.
शिवला हा फुलं शिवलाय मला माहिती आहे, पण हे खाली लय ना कचरा उगला.
हा, ये. आणि बघ ना किती वेगवेगळ्या प्रकारचे.
मला पान पान फुलवा.
ते मैत्रिणीने फुलं आहे ना, हे बी आहे ना, तुला सांगू, मुंबईहून आणलेलं आहे.
बापरे, मुंबईवरून आणले?
हा ना.
हा का?
हो, माहिती.
सांगा तुम्हाला माहिती फुलाचं नाव?
याला तेरडा म्हणतात बाई, तेरडा.
हो का? तेरडा म्हणते का? हो, पण किती दोन तीन कलरचे आहे ना, छान वाटतं ना. चार आहे, चार.
आणि दोन चार प्रकार आहे याच्यामध्ये.
चार प्रकार आहे, चार.
हो.
मस्त वाटते, चार प्रकार आहे.
हा ना, छान. कोकणात गेली होती ना ती मैत्रीण.
हा, ही बाई मैत्रीण, या बाई मैत्रीण कारले लावेले.
पण आहे बघा.
मस्त असे फुलाचे तेरड्याचे झाड लावलेले.
हे बघ ग ताई, माझी भाऊजाई आली आहे.
हो का?
नमस्कार.
नमस्कार.
बाई बारीक केलं हो.
मग असंच करावं लागत.
हा ना बाई, मग
काहीतरी व्हिडिओ मध्ये यायचं तर असंच करायचं काहीतरी.
हे ना आज मी नागपंचमीला त्यांच्या घरी गेले ते झोका बांधला होता ना त्यांनी.
हा. कुठं बांधला होता झोका?
त्याच्यामुळे.
या असं राहा ना फुलांच्या असं.
आम्ही लहान होतो ना,
हा.
फुलं येतील असं उभं राहा ना.
तर गुलाबाईला गुलाबाईला, गणपतीला, कारण तेव्हा काही जास्त फुलं नसायचे.
गुलाबाईला द्यायच्या. हा हा हा. तेव्हा एवढे फुलं भेटत नव्हते आपल्याला, आहे ना?
मग आम्ही हे फुलं गुलाबाईला करायचो, मग त्याची अशी माळ करायचो.
हा. याच्या तेव्हा एवढे फुलं नव्हतेच तर, नाहीतर मग ते खुरसणीचे, तिळाचे,
हे पण फुलं गुलाबाईला द्यायचे.
आणि ना याच्यामध्ये ना कारल्याचा वेल आहे, खूपच छान आहे.
कनेरीचे राहायचे बा तेव्हा. हा का?
असे बारीक बारीक कारले आता ते मस्त असे भरून करायचे.
हा का?
ही भाऊजाई खूप छान करते, मला एकदा डबा दिला होता.
हा ना. म्हणजे चांगलंच भाव जाईल वरण्या, म्हणजे उद्या लगेच डबा येईल दुसरा.
फक्त वरवर बोलायचं, वरवर बोलायचं, समोर दिसलं का
वर न्यायचं.
बाई आता इथं व्हिडिओ चालू आहे, चांगलं सांग.
बोलून घ्यायचं.
हा ना, मग भाव जायला वरवर न्यायचं म्हणजे भावजाई बरोबर डबा पाठवलं उद्या.
झोका खेळायला गेले ते मला पहाटेचं आमंत्रण होत, इकडे या ताई म्हणून. काय सांगू आता.
काय हो, आपल्याला झोक्याची सोय नाही खरं.
हा ना बाई, काय करावं आता.
बांधू बांधू,
वड लावून द्या आता वड.
करू करू, इथंच झोका तयार करू आपण.
पुढच्या वर्षी बांधू आपण.
इथंच झोका तयार करू, इथंच इथंच करू.
कुठे? इथे.
बांधला
बांधू, तो काय
बरं चला,
असेल यांनी.
बांधू तो
इथंच करू.
हरिपाठाचा टाइम झाला आता.
चला चला, आज हरिपाठ करायचा आहे आम्हाला.
हा ना,
अंजीरला बांधा का?
जवळ एक हे करा, एकदम जवळ जा,
आता आम्हाला हरिपाठ करायचा आहे.
हा ना, आता हरिपाठ घ्यायचा.
फुलाच्या एकदम जवळ जाऊन.
मस्त
फुलं हे जवळ जाऊन करा म्हणजे दिसतील जास्त दार.
मस्त असे सर्व प्रकारचे फुलं आहे इथं, छान वाटते फुलाची झाडं.
एरिया छान आहे बर का आपला, लोकेशन भारी आहे.
हा ना, लोकेशन खूप भारी, पण आपलं मंदिर कधी होणार आहे इथं?
हा, मंदिराचं नियोजन आहे बाई, आता पुढच्या वर्षी मस्तपैकी मंदिर होऊन जाईल.
मंदिराचं नियोजन कधी करणार आहे? हां, पुढच्या वर्षी मस्त सप्तशृंगीचं मंदिर राहील या दिवसामध्ये. हरिपाठाला पण जागा होईल व्यवस्थित शेड वगैरे. आता सध्या आम्ही असं खालीच बसतोय इथं पटांगणामध्ये.
त्याच्या झाडाजवळ काढले का? कोण कोण होत?
पटांगण आहे असं मस्त ओपन प्लेसमध्ये आहे.
मी सांगितलं त्यांना, मी चालले.
इथं सध्या देवी बसती या शेडमध्ये. इथं हरिपाठ करतो आम्ही.
रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. भाऊ अगोदर आपल्याला हरिपाठ घ्यायचा आहे.
का हो, तुमच्या बगीचा दाखवला नाही आम्हाला?
हा
तुमचा कारल्याचा, अंजिराचा,
चांगला आहे बाई, तिथे ना कढीपत्त्याचे झाड भारी आले.
हे सगळे हिरवे झाड आहे.
डांगराचा वेल आहे का चक्कीचा वेल आहे?
डांगर डांगर पुऱ्या खायच्या का?
हं.
नाही अजून तर काले उपटून गेला, फुलं लागले होते.
डांगराच्या पुऱ्यांना घाऱ्या म्हणतात.
घाऱ्या.
घाऱ्या घाऱ्या.
तुमची खानदेशी भाषा.
नाही, सगळीकडे घाऱ्याच म्हणतात.
त्या का खानदेशी? मग खानदेशी नाही तर काय मग कोणत्या राहिल्या त्या?
चला मस्त असं.
ते इथले आहे ना. मी खानदेशात.
कशाला असं म्हणायचं?